जयकुमार गोरेंनी दाखल केलेल्या हक्कभंगावर आता विरोधकांनी देखील पलटवार केलाय. संजय राऊतांनी तर गोरेंचा उल्लेख ज्युनियर किरीट सोमय्या असा केलाय. तर हक्कभंग आणा मग बघू असा पलटवार आमदार रोहित पवारांनी केलाय.
कॉमस्कोरनुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
हा जयकुमार गोरेने हक्कभंग आणावा, जरूर आणावा. कोणावरती आणणार आहेत ते हक्कभंग? त्या महिलेवर? पाहूया ना, आणा ना, बघतो ना मग मी. हे छोटे किरीट सोमय्या आहेत, ज्युनियर किरीट सोमय्या आहेत ते. नागडे फोटो स्वतःचे पाठवायचे, काढायचे, व्हिडिओ करायचे. अशा छोट्या किरीट सोमय्यांना, नागड्यांना आपण मंत्रिमंडळात घेऊन काय संस्कृती महाराष्ट्राची तुम्ही देवेंद्रजी दाखवू इच्छित आहेत त्या देशाला? जयकुमार गोरे यांचा राजीनामा घ्यायला हवा तात्काळ.
की एका कुठल्या तरी आमदाराच्या विरोधात एका महिलेने तक्रार केलेली आहे आणि ती तक्रार फार व्यक्तिगत लेवलची आहे. आणि बोलत असताना आम्ही एवढंच सांगितलं, कुठलीही महिला असेल, तिला जर न्याय मिळत नसेल तर आमच्याकडे या, आम्ही नक्कीच तो विषय मांडू. याच्यामध्ये चुकीचं काय केलं, आता एवढं पर्सनली घ्यायचं का काय मला माहीत नाही, पण नोटीस आल्यानंतर नक्कीच त्याचं उत्तर आम्ही देऊ.